आमचा शेतकरी जगला पाहिजे. कुठलाही पक्ष अटॅक करताना तो कोण आहे, गरीब आहे का श्रीमंत, तो पाहत नाही, त्याला फक्त भक्ष्य पाहिजे असतं. त्यामुळे माझी विनंती आहे, आजपासून तुमचं गोपनीय खातं जागा ठेवा फॉरेस्टचं. सर्वात जास्त तुमची जबाबदारी आहे मॅडम, यांच्यावर थोडी कमी आहे. इथं काय उद्या भांडणं झाले, आम्ही तुम्हाला धरलं पकडलं ठोकलं तर मग ते तोपर्यंत त्यांना काय वाटत नाही, ते आपले घेणार चहा पिणार चला दादा राम राम बाबा राम राम. तुमची जबाबदारी, तुम्ही स्वतः सगळ्या टाईट करून टाका बिलकुल एकदम. कुणी म्हटलं पाहिजे जसं आमच्या गोरा खैरनारचं नाव निघालं, टी एन शेषनचं नाव निघालं, डॉक्टर बाबासाहेबांचं नाव निघालं, प्रत्येक अधिकाऱ्याचं नाव गाजलं पाहिजे तुमच्या कारकिर्दीमध्ये. काय हवंय आम्हाला दुसरं? आम्हाला काय नको. एवढंच आश्वासित करा. तो ड्रॉप देतोय तो घ्या, त्याला बेशुद्ध करा, त्या उचलायचे. आम्हाला कुठल्या परिस्थितीमध्ये आपण लाईन ऑफ ऍक्शन घ्यायची, आम्हाला त्याच्याशिवाय काही नाही. करो या मरूची लढाई आपली, बरोबर आहे? आर पारची लढाई, अभी नाही तो मग ते वाढणार ना अजून अजून जयसिंग वर्षभरामध्ये ही संख्या अडीच हजारची होऊ शकते. अरे मग तर मुश्किल होऊन जाईल राहुल, सगळ्यांना मुश्किल होऊन जाईल. माझ्या हात जोडून विनंती आहे, आपल्याला हे सगळे पैसे आपण कन्वर्ट करायला लावू. आणि कोणताही शासन, कुठलाही राज्यकर्ता हा लोकांच्या पुढे जाऊ शकत हा म्हणजे आज माझा अनुभव, ऍज पर माय नॉलेज, मी जेवढी पुस्तकं वाचतो, मी जेवढा जगाचा अभ्यास करतो, अनेक जगाच्या देशांचा अभ्यास करतो, कुठलंही रिव्हॉल्युशन जेव्हा जनतेमध्ये तयार होतं, क्रांती जनतेमध्ये तयार होते, त्यावेळेला आम्ही फक्त निमित्त आहे, आम्हाला याचं श्रेय नको. आमचं श्रेय काय माहितीये का? एकही माणूस आम्ही आता इथून पुढे मरून दिला नाही ना, हेच आमच्या आयुष्यातलं पुण्य आहे असं आम्ही समजतो. त्यामुळे ही लढाई शरद सोनवणेची, ही लढाई सगळ्यांची आहे. सगळ्यांनी बाहेर पडायचं, कामाला लागायचं आणि डोक्यातून सगळ्या असलेल्या आपल्या नेत्यांची भूत बाहेर, हा नाही तर भूत लय वाईट आहेत, ती भूत काढा डोक्यातून बाहेर. त्याच्यामुळे आपला सत्यानाश झालेला. विषयावर चर्चा करा, तालुका वाचवा, तालुका आपल्या सर्वांचा आहे. माझं गाव मुक्काम पोस्ट पिंपळवाडी, पण तालुका माऊलशेठ खंडागळे, मुक्काम पोस्ट मांजरवाडी, तालुका सत्यशील शेरकर, मुक्काम पोस्ट शिरोली, तालुका रोहिदास वेठेकर, मुक्काम पोस्ट पिंपरी पेंढार.
अरे मग काय तुम्हाला करायचंय? पक्ष, जात, भेद. आपण जुन्नरकर आहोत, शिवभूमीचे आहोत, प्रशासन आपल्या समोर आहे, त्यांना बरोबर घेऊन काम करूया. आणि सगळं आमचा समाज ठीक आहे, एकदा उद्रेक झाला असेल, मोठ्या आवाजात बोलला असेल, पण जुन्नर तालुक्यासारखा माझा तालुका साहेब महाराष्ट्रात असा तालुका तुम्हाला मिळणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की.
माझा हा तालुका साहेब तुम्हाला माहित नाही. तुम्ही नशीबवान आहात, या तुम्ही आलात. हा पाच धरणाचा तालुका, हा सहनशील आहे. हा आदमीने काम तो तलाठी करू नाही तर न करू, एखादा सरकार करू नका करू, कुठला अधिकारी तुझा शिपाई कसा आहे म्हणू, हा त्यांना तलाठीला म्हणा, राव साहेब संध्याकाळी येता का जेवायला, राव साहेब माझ्या मुलीच्या लग्नाला येता का, अधिकाऱ्याची नावं टाकून शकतो अजूनही आठ दहा दिवस. पण माणूस आता इथून पुढे आजपासून एकही माणूस आपल्याला जाणं परवडणार आजपासून नाही. ठरलं आता आपलं. सगळ्यांची गस्त वाढवा. आता तुम्हाला माहिती आहे, तुमची एक वेगळी यंत्रणा पाहिजे. शिवाजी महाराज फार हुशार होते. बाहेरचे नाईक अख्खे रिपोर्ट द्यायचे त्यांना डे टू डे यांच्या माध्यमातून त्यांच्या. तुम्हाला माहितच नाही का पेपरी मॅटर बंद आहे. तुम्ही सगळ्या शेवटी तुम्हाला आमंत्रण देऊ लग्नाचं. बहिर्जी नाईकचा अर्थ काय या खात्याचा, गोपनीय खात्याचा अर्थ काय असतो प्रत्येक एजन्सीचा? पोलीस खातं बसलंय. अहो तुम्हाला सगळ्यांना मी शरद सोनवणे, मी आमदार, मी प्रत्येक गावात माणसं ठेवतो, कोण काय करतंय, कोण काय करतंय, कोण काय करतंय, कोण चांगलं बोलतोय, कोण वाईट बोलतोय, हे ठेवावं लागतं. हे आपली यंत्रणा ना. तुम्ही शरद सोनवणेचा बसून आहे माणसं, तुम्ही सेड वाढवा. आणि आता तुमच्या हातात जेवढी यंत्रणा आहे, हॉटस्पॉटवर रात्रीचा सगळ्यांना बाहेर काढा. हवं तर दिवसा आराम करायला सांगा कंपल्सरी सर्वांना. दिवसा गरज, संध्याकाळी सहा अंधार पडल्यापासून तर उजेडातपर्यंत सकाळच्या एकही अधिकारी तुम्ही खाली बसून देऊ नका, मेहरबानी करून. आणि सगळ्यांना मी काल पाहिली, ही तुमची काल गाडी इथं उभी होती, मी तर चेक केलं सहा लोकांना, त्याच्यावर काय माहिती आहे, एक टॉर्च, माणसं किती, टॉर्च किती, बसलाय कोण, काय माझी किंमत करतात काय मला ते हात बसवलं, साहेब आम्ही काय करणार, आम्ही आम्हाला जे सांगितलं ते आम्ही. बरं त्यांना मानलं पाहिजे, ते सहा झोपले नाही, जे खरं त्यांनी खरं ते सांगतो, झोपले नाही. इथून तिथं सारखे फिरायचे, बरोबर ना? अरे मी म्हटलं बाळांनो कशा सारखे फिरता? नाही दादा, हा हॉटस्पॉट आहे. आणि त्यांनी शोधलाच बिबटे दोन माझ्या. आणि म्हटले मला मी गप्पाच मारत होते, सगळे होते माऊली शेठ केले होते, आणि आमच्यावर ते चौदा नंबरचे मुलं होते ग्रामपंचायतचे. आणि सगळे उठले तडकन पाहिले, हे भले भले मोठे दोन वाघ.
इथून त्या तळा तळ्याकडे गेले आणि तिथून त्या धनगरच्या वाड्याकडे पळाले. ते तुमची पोरं लगेच गाडी स्टार्ट केली आणि धनगरवाड्याला अलर्ट केलं, जागे राहा, जनावर आलंय. आणि मग ते सगळे टॉर्च लावून धनगर उभे राहिले. हे जर रोज केलं ना, रोज हॉटस्पॉटला एक पण नाही मृत्यू व्हायचा. तुम्ही पण माणसं आहे, तुम्हाला स्वप्न आहे. या सगळ्या कालच्या बैठकीमध्ये काही झालेलं नाही. एकही सातही मागण्यामध्ये ना सातपुते गेले ना लाईट आम्हाला रात्रीची आली. आली का हो? जाहीर भाषणात सांगितलंय, शब्द दिलाय, वचन दिलंय. उलट तुम्ही काय केलं माहिती आले साहेब, लेड लोड शेअरिंग केले आमच्यावर. मी झोपलो ना काल इथं, झोपलो म्हणजे झोपच नाही आली मला, मी झोपतच नाही. रात्री कमीत कमी ना वीस वेळा लाईट गेली, मी इथं बसून आहे वीस वेळा. आता मला सांगा कोणत्या प्रॅक्टिसवर आपण सगळे मंडळी काम करतोय? म्हणजे बोलणं एक, आम्हाला आश्वासन एक आणि होतं एक. हे तुमचंच म्हणणं मांडतोय, मी इथं बसून आहे. माझं असं म्हणणं आहे, आता आम्हाला काहीच नकोय, पंचवीस लाख नको, लाईट नको, आम्हाला तुमचं काही म्हणणं नको, आम्हाला तुमच्या बंदुका नको, आवाजाच्या टॉर्च नको, आम्हाला फक्त एकच द्या, आम्ही जे सांगतो त्याप्रमाणे प्रशासन इथं आणा. आमच्या तालुक्यातली पाच हजार साहेब किती कायदा सुव्यवस्था तुम्हाला मी सांगतो, पाच हजार शेतकऱ्यांची मुलं वेगळे वेगळे हॉटस्पॉट आपण एकदा चालू करू, पण तुमची यंत्रणा आणा. त्यांच्या हातामध्ये जे बंदूक आहे म्हणजे गन आहे, कशाची जी आपण बेशुद्ध करतो ना इंजेक्शन मारून, ते जसे आपण उसामध्ये गेलो आणि ढोल ताशे नगारे वाजवले. मी खूप ठिकाणी मी माझे ते ॲनिमल चॅनल पाहत असतो, खूप उपाययोजना मी पाहिल्या देशभराच्या, ते मारत नाही पण ते त्याचा बंदोबस्त करतं शासन. मग साऊथ आफ्रिका असेल, कॅनडा असेल, ह्या मोठमोठ्या देशांमध्ये सुद्धा आपत्कालामध्ये त्यांनी अशा प्रकारे सगळे प्राणी बेशुद्ध करून आपल्या ताब्यात घेतले आणि त्याचे निगा आणि त्याचं संगोपन केलं. हे वीस कोटी पाच वर्ष आम्हाला देण्यापेक्षा तुम्हाला मी चाळीस कोटी देऊ का? तुम्ही थांबता का आतमध्ये? होईल का शक्य? विचारून सांगा. चाळीस कोटी घ्या, सगळे अधिकारी आत बसा. चला बघू, मी पण जुगारी माणूस आहे जरा. चाळीस कोटी घालून दोन चार एकर विकून टाकेल माझे, होईल का शक्य? बघा जरा काय होतंय. मग आपल्याला विचार केला पाहिजे. तुम्ही तळमळीने तुमचा कागद हातात लिहिलं नाही साहेब सर्वांनी माझ्याप्रमाणे, तरी वरचे सगळं आपत्ती जागा होईल. आपण ढोल ताशा नगारे वाजू, पाच हजारला मॅनेजमेंटला आमचे तरुण फोर्स इथे उभा राहील. हळू आवाज दिला नुसता, टाळ्या वाजवल्या, थाळ्या वाजवल्या, नगारे वाजवले, ते घाबरटे, बिबटा घाबरटे, बाहेर पडणार बाहेर. तो जेव्हा बाहेर पडेल त्याला शूटआउट करायचा, म्हणजे काय करायचं, त्याला त्या तुम्ही बेशुद्ध व्हायचे इंजेक्शन एकदा मारले, पोटात घुसलं कुठं घुसलं का ते पंधरा मिनिटं स्लो होतंय जागेवर. मग त्याला उचला. मी काय सुधीर मुनगंटीवार साहेबांना बोललोय, फॉरेस्टचे एवढ्या जमिनी पडल्यात पडीक, त्या जमिनीवर लगेच रेस्क्यू बनवा. आणि हे वीस कोटी काय त्याला पाचच कोटी लागतील. आणि आमच्याकडे बाराशे असे महाराष्ट्राचे तीन हजार समजून तीन हजारचं सगळ्यात मोठं रेस्क्यू सेंटर बनवा आणि त्या रेस्क्यू सेंटरला त्यांना एवढ्या पैशातलं त्यांना खायला घाला आणि वर तुम्ही लोकांना त्यांना बाहेर पाठ बघायला पाठवा. ते हजार किंवा पंधराशे बिबटे बघायला लोक शंभर रुपये तिकीट तुम्हाला पुन्हा रेव्हेन्यू देतील. शंभर रुपये एक माणूस तुम्हाला रेव्हेन्यू देईल. बोला, सगळ्या तुमचा फुकट होऊन जाईल. मग आम्हाला कशाला मारता? हो साहेब, आम्हाला आई एकच असते, आम्हाला बाप सुद्धा एकच आहे. हो, काही काही मुलं आई बापा नाही ना, मुलगा सुद्धा एकच असतो. ते आमच्या आळ्याचे गेले ना, मुलबाळ होत नव्हतं, बारा वर्षांनी मूल झालं, एकुलत्या नवसाचं काय काय करून त्या मुलाला जन्माला घातलं, अंगणात खेळणार त्याला घेऊन गेले हो. त्याची आई वेडी झाली साहेब. जरा बघायला जा ना एक दिवस घरी, वेडी, काय आयुष्य हो त्यांचं. अशा किती घटना आम्ही सहन करायच्या आम्हाला सांगत आलं एकदा सगळ्या प्रशासनाने. आपण कोणी कुणाला बोट दाखवायचं नाही. तुम्ही एकदम माझे खंबीर अधिकारी आहात, मी तुम्हाला खंबीर म्हणतो. मी तुमच्यावर कधीच अविश्वास दाखवला नाही, दाखवणार नाही. माझी काम करण्याची एक पद्धत आहे. मी मनसेचा एकमेव आमदार होतो, राज्यातले सगळे पक्ष माझ्या विरोधात होते, पण अडीच हजार कोटी आणून या तालुक्याला सगळ्यात वरती नेणारा मी पहिला आमदार हे पण तुम्हाला मी सांगतो. मला काम करण्याची सवय आहे, मी कारण नाही सांगत, मी राजकीय हेतू ठेवत नाही, मी पक्षीय राजकीय जातीय समीकरण कधी आयुष्यात करत नाही. आपल्याला काम करायचे साहेब. तुमची लेखणी बाहेर काढा, ड्राफ्ट पाठवतो, तो तुम्ही तुमच्याकडे सुपूर्द करतो, तुम्हाला सर्वांना येईल. तुमचे सगळे ड्राफ्ट पाठल्यानंतर मग जिल्हाधिकारी म्हणेल आणि शिष्य तुमचा म्हणेल गंभीर बाब आहे. एकदा खालून शेरा गंभीर गेला तर तुमच्या रेड्डी साहेब जे आहेत ना वर बसले, कोण आहेत महाराष्ट्राचे सचिव, आणि नंतर त्याच्यावर राहिले फक्त एकच माणूस, सुधीर मुनगंटीवार. मला खात्री आहे निर्णय करावा लागेल. हा निर्णय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी इथं बसून आहे. काय होईल, एक तर मी जाईल नाही तर बिबट्या तरी या कायमचा इथून जाईल, सोडणार नाही. अधिकाऱ्यांना एक सांगतो, आम्ही तुमच्याला बिलकुल सुद्धा, तुम्ही आमचे आहेत, आम्ही तुमच्या अंगावर येणार नाही.
पण निर्णयासाठी तुमचे मला सुचवण्याचे प्रयत्न पाहिजे. आता तसं नाही झालं तर मात्र कायदा नाही लोकांसारखा तुम्ही वळवला, आपण सर्वांनी, मी पण त्याच्यात आहे, आपले लोकशाही सगळं वरती सरकार आपलं आहे, मग ते विरोधी पक्ष नेते किंवा आपलं शासनाचं असो, जर हे नाही झालं त्याच्यानंतर मात्र आम्ही आमच्या पद्धतीने कायदा हातात घेऊ. त्यावेळेला आम्ही फॉरेस्टचा एकही माणूस फिरून देणार नाही. आणि तुम्ही आले लुडबुड केली तर कदाचित तुम्हाला सुद्धा आम्ही इथं बांधून ठेवू आणि हा बिबट्या आमच्या हाताने आम्ही संपवू. आम्ही कुणाच्या बापाचं सुद्धा नंतर ऐकणार नाही. आमचा माणूस नाही आज माझं ठरलं साहेब, एक सुद्धा माणूस माणूस म्हणून मरणार नाही. ठीक आहे, पशुधन ज्याला गेलं त्या दिवशी रात्रीचा बसून काय माहिती दिली का तुम्ही?
नाही, लोकप्रतिनिधीला माहिती इन्चार्ज जो आहे, ऐका.
नाही दिली. नाही नाही, घटनेची माहिती ही आपला असा एक सिस्टीम आहे, ही त्रिसूत्री कारभार आहे साहेब, काही एकट्याचा कारभार नाही कुणाचा.
नाही नाही, आम्ही सर्व हे बघा, सर्व माहिती.
हे बघा, मला एक कळतंय, त्या गोष्टीमध्ये फॉरेस्टचं म्हणणं, या लोकांचं म्हणणं कुठेही त्यावेळेला रेकॉर्ड आलेलं आहे, वन साइड तक्रार घेतली. आणि मला सांगितलं तुम्ही वारंवार बोलवताय का?
नाही ना, आम्ही वारंवार नाही बोलवत.
मग
आता आम्ही काय करणार आहे, याच्यामध्ये जी काही न्यायालयीन प्रक्रिया आहे, जे काही हा
आपण बसू, एवढं सहज झाल्यावर मला याचा निकाल पाहिजे. मला माहिती आहे साहेब, याच्यापेक्षा क्लिष्ट गोष्टी मी सोडल्या, काय विषय नाहीये.
ते करून घेऊ ना, करून घेऊ आपण, काय अडचण नाही आहे त्याच्यामध्ये.
तुमची मानसिकता नसेल तर तेवढं सांगा, असेल तर ते सांगा.
नाही नाही नाही, मानसिकता आहे, मी या अगोदर सुद्धा शब्द दिलेला आहे.
त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, हे घडलं ही चूक आपल्याला असं होता कामा नये.
ऐका ऐका, चूक चूक नाहीये.
ऐका, ही सभापती मॅडम आहे हो साहेब, आम्ही चेष्टा करायला बसलो काय इथं? ही सभापती म्हणजे काय, पंचायत समितीची सभापती, आणि त्यांनी ह्या प्रकरणात त्या समोर आहे, आखो देखा हाल आहे, तो तू मेमे झाली, तुम्ही जागेवर नाहीये.
दादा, याच्यामध्ये आता ते तेच म्हणते ते.
ऐका जरा, हे जागेवर नाहीये, हे जागेवर नाहीये.
नाही नाही, हे त्या दिवशी जी
फॉरेस्टचीच फक्त मंडळी काय म्हटली, म्हणजे फॉरेस्टचीच मंडळी एका एका हेतूने एका बाजूने बोलली. जनतेचं म्हणणं तुम्ही कुठे घेतले? जनतेचं म्हणणं रेकॉर्ड घ्यायला ना पाहिजे ना त्यावेळेला. आणि कोण म्हणताय अरे आमचे तिथं पोलीस पाटील उभे आहेत, आमचा तंटामुक्ती घटक आहे, हे घटक फॅशनाने कशाला ठेवलेत? यांना पेमेंट कोण करतं? या या यंत्रणेचं पेमेंट करतं कोण? ठीक आहे, झालंय ते झालंय. मला याच्यात कर्जनामा करून मी एकाही माणूस इथून पुढे पोलीस स्टेशनला येणार आता नाही येणार, येणार शेवटच्या सहाय्य करायला आणि निकाल निर्दोष मुक्ततेचा निकाल घेणार आहे. मी तुम्हाला काय सांगितलं, आम्हाला तुमच्या बरोबरीने काम करायचंय, आम्हाला तुम्ही सोडून काम करायचा प्रयत्न करू नका, ते काही बरं नाही, ते तुम्हालाही पेलवणार नाही. आपण एकत्र काम करू ना, एकत्र काम केलं तर फार वेगळा आनंद असतो. म्हणजे कसं असतं, आमचं संस्कृती कशी आहे, पहिलं पाहुण्याला जेवाय घाला बा आपण जेवा, तुम्ही आमचे पाहुणे आहेत ना सगळे, तुम्हाला आम्ही बरोबर घेऊन जाऊ, पण तुम्ही आमचा हात सोडायचा नाही. आता मुद्द्यावर येतो, हे जाऊ दे. आता हे सगळ्या लोकांच्या मनात मी ड्राफ्ट तयार करतोय, तुमच्या सगळ्यांच्या नावाने तुम्हाला देतो. माझी मागणी काय आहे प्रमुख, सोपी आहे. जर बाराशे जर बिबटे आहेत, महाराष्ट्र राज्याचा जेवढा काही फोर्स आहे तो तुम्ही इमर्जन्सी म्हणून आमच्या जुन्नर तालुक्याकडे बोलवावा आणि हॉटस्पॉटवर आपण काम चालू करू. तुमच्या हातामध्ये तुमचं असं म्हणणं आहे की हा जो प्राणी आहे हा प्राणी तुमचा श्रेणी वन मध्ये मोडतो, बरोबर? आणि श्रेणी वनच्या प्राण्याला आपण मारायचं नाही, त्याला कायदा आहे आम्ही मान्य. म्हणजे शेड्यूल वनचा प्राणी याला हात लावायचा नाही, पण याला तुम्ही ट्रॅप करू शकता, तुम्ही उचलू शकता, पण तुम्हाला त्याचा विशेष अधिकार प्राप्त व्हायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे. माझं असं म्हणणं आहे, मी ते पत्र देतोय आपल्याला आमच्या सगळ्यांच्या वतीने. ती प्रमुख सगळी जिल्ह्यातली माणसं आमची तिथे येत आहेत, तुमच्या बरोबर तुम्ही सुद्धा ते मान्य करायला पाहिजे की होय घटना गंभीर होत चाललेल्या आहेत, प्रमाण मोठं आहे आणि आमच्या हातावर चालले. कारण का तर हा सगळा प्राणी फॉरेस्ट मध्ये राहत नाही, तर हा रेसिडेन्स झोन मध्ये राहतो. हे सुद्धा खरं आहे, तेच लिहितोय. हा खरं लिहितोय ना आपण. मी एकाही खोटा शब्द कागदावर आणणार नाही, तुमच्या बाजूने योग्य बाजूने मी बोलणार आहे लोकशाहीच्या, कारण मी सुद्धा घटक आहे त्या लोकशाहीचा एक प्रामाणिकपणे. तर रेसिडेन्स झोन जिथे शेतकऱ्यांचे स्वतःचे मालकी हक्काचे सातबारे आहेत त्या सगळ्या क्षेत्रामध्ये हा इथे राहता तो स्वतःच साधन समृद्धी तयार करून त्याला असं वाटतं का हेच घर माझं आहे. कुठलं? ही शेती, हे लपन, हे ऊस, याच्यामध्ये तो आता स्थिरावलाय आणि तो बाहेर निघायला मागत नाही. तरी ससे संपवले, मेंढर संपवतोय, कुत्रे तर ठेवले नाही, आणि मग भूक लागली तर तो आता माणसावर आलाय. मग आम्ही भयभीत म्हणून का राहायचं? म्हणजे तुम्हाला फक्त फॉरेस्टला वाघाचाच फक्त तुम्हाला काय ठेका दिलाय का, याला जपा आणि माणसं मरू द्या, असं आहे का? असं तर नाही ना. म्हणजे आमच्या एरियामध्ये येऊन आमचीच माणसं मारायची, आमची म्हणजे आपली, तुम्ही पण माणूसच आहात आमच्यासारखे. हे किती भयावह चित्र आहे. तर मी निर्धार पक्का करून सांगितलेला आहे, ऍक्शन फोर्स पाठवा, आपण एक एक गाव घेऊ. हे हॉटस्पॉटचं पहिलं छोटी गाव नंतर करू, करायचं तर सगळंच आहे, पण हे आपण एक मोठी मोडू, त्याची परवानगी जिल्हाधिकारी हा सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे. जिल्हाधिकारी हे आपत्ती व्यवस्थेचे प्रमुख आहेत. आम्हाला ते पिंजरे पिंजरे ही फुटकळ नकोच खाणं, आम्हाला बंदुका द्या, टॉर्च द्या, आम्हाला नकोच आहे. आम्हाला लाईट पण नका देऊ, बिबट मुक्त करा. आम्ही चोवीस तास शेतीत काम करू, आम्हाला कोणाची गरज नाही.
आम्ही त्याच्या पर्याय करत होतो आणि तुम्हाला दिला कुठं आम्ही म्हणतो बाबा असं होईल तसं होईल, आम्ही आपला विश्वास ठेवतो बाबा करतील हे करतील ते, स्वाम्या करेल कोम्या, काही होत. शांतता भंग झाली तर याची जबाबदारी सर्वस्वी डिपार्टमेंटची राहील. तडजोड होऊ शकतात. त्याने फक्त ती जी बाई आहे तिला बोलवायचं, म्हणणं द्यायचं की नजर चुकीने हा आमचा असं असं झालं, जे खरं आहे ते, म्हणून झालंच काय नाहीये. काय ना गुन्हे बाप, आता पण बाई मेली, काय करायचं? आणि एका शब्दावर मी बायकोला उभा आहे राजे साहेब, याची ना किंमत असते, क्रांती याने घडते. आवाज दिला तर काय होईल का नाही होणार? तुमचं काय म्हणणं आहे?
होणार होणार.
काय होणार? तुम्ही काय करणार? बरं, साडेबारा कोटी जनता, पोलीस खात्यात किती माणसं, हे कोण कोणाला सुरक्षा देत आहे? समन्वयाचा संबंध आणि समन्वयाचा विचार एकमेकांना सुरक्षा देतात. हे आदान प्रदान देणारी घटना आहे. तुम्ही आमचं ऐकायचं, आम्ही तुमचं ऐकायचं आणि वास्तविक घेऊन पुढे जायचं. असं होणार नसेल तर काय होणार? आता हा विषय तुमच्या डोक्यात सगळा मिटवलाय. आम्हाला तडजोडनामा लगेच पाहिजे आणि या सगळ्या केसेस आम्हाला तुम्ही कुठल्याही विनाकारण देता, विनाकारण. तर आमदार असं म्हणतात की मला न सांगता केलंय. आमच्या आमदाराचं तुम्ही ऐकत नाही साहेब, ऐकावं जाऊ द्या, कसं आहे आमचा आमदार आहे तो, ऐकलं तर पाहिजे का नाही? त्यांचा सन्मान म्हणजे आमचा सन्मान. ते म्हणतात मला माहीतच नाही आणि गुन्हे दाखल करून टाकले. असं नका करू. त्या खुर्चीला प्रत्येक बोटाने मतदान करून निवडून दिलेलं आहे. मग ती खुर्ची कोणी असू द्या, कुणाची असू द्या, पण ती जनतेची खुर्ची आहे. ते असं बोललं तर मी शॉकेबल झालो. मी पण पाच वर्ष प्रशासन झालो साहेब, आजपर्यंत असं कोणी म्हटलं नाही की शरद सोनवणेला माहित नाही. मी नाही म्हटलो असं कधी. तर पहिल्यांदा उद्या बसून चौधरी साहेब, तुम्ही अनुभव आहे त्या सगळ्यांमध्ये, यांची वय तरी कमी आहे, तुम्ही अनुभव या, बोलून घ्या, कायदा सुव्यवस्थेचे जबाबदार व्यक्ती म्हणून आणि सगळं हे करून भेटून टाका. काय सहकार लागतं मला बोला. आता तुम्हाला सगळं सोपं केलं ना, साडे चौदाशे कोटीची इमारत बांधून दिली कोर्टाची, किती जवळ आणून दिली. शिवाय आता सत्र न्यायालय कुठे दिलं? मग आता काय पाहिजे तुम्हाला? तुमच्या येरा झाल्या बंद केल्या आम्ही, लोक खेडला जायला.
पण याच्यात दादा बरं का, तुम्हाला सांगतो, तक्रार दाखल पोलिसाचा काही रोल नाहीये. तक्रार दाखल झाल्यानंतर तपास करायचा आमचा अधिकार आहे. ऐकून घ्या, ऐकून घ्या दादा, मला पण बोलू द्या, जनतेला पण कळायला पाहिजे.
ऐका जरा, हा बोला
आम्ही तुम्हाला अटक केलेली नाही. सात वर्षाच्या आतमध्ये जी शिक्षा आहे त्याला आम्ही अटक करत नाही. तुम्हाला आम्ही बसून ठेवलेलं नाही. तपास चालू आहे, परंतु याच्यामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंट, स्वतः पोलीस डिपार्टमेंट, उपविभागीय या नात्याने संपूर्ण तपास करून जी काही शासनाची प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेनुसार ती केस काढता कशी येईल याबाबत मी संपूर्ण विचार विनिमय करून तो निर्णय घेऊन तुम्हाला निर्णय देतो दादा.
आमचे पासपोर्ट भेटते नाही ना, पासपोर्ट बंद आहेत.
साहेब. या कुठल्या गावच्या घेतल्या मला सांगा. नाही आता भर सगळ्या गावचे आता बरेचसे सरपंच इथं आलेत.
रेकॉर्ड नाही म्हणजे तुमचा रेकॉर्ड आम्ही मान्य करायचा, खरा मानायचा. समोरून सही कुठे आहे? एका माणसाची सही नाहीये. आणि जे माणसं या पाच वर्षामध्ये, पाच वर्षाचा रेकॉर्ड सांगतो, माऊली शेट्टी तो पाहिला रेकॉर्ड कालचा सत्यशील झाला. पाच वर्षामध्ये तुम्ही वीस कोटी रुपये तुम्ही नुकसान भरपाईला दिले. दोन हजार दोन पासून जर विचार केला तर त्याची संख्या केवढी होईल पैशाची. काल मी सुधीर मुनगंटीवार साहेबांशी बोललो, त्यांचा फोन आला मला समोर, कलेक्टर साहेबांचा फोन आला समोर, मी त्यांच्याशी बोललो. अमोल कोल्हे साहेबांचा फोन आला, मी त्यांच्याशी बोललो. मी युद्ध पातळीवर सगळ्यांशी बोलतोय. मला तुम्ही आणि आम्ही वेगळं नाहीये असं आमचं म्हणणं आहे, कारण ही लोकशाही आपल्या सर्वांची आहे. मी प्रशासनाला आमचा घटक आणि लोकप्रतिनिधी आपण दोन्ही ही या असलेल्या लोकशाहीची भक्कम चाक आहे, तर आपण यांना न्याय देऊ. पण तुम्ही काय केलंय, या तुमच्या असलेल्या सातपुतेंनी स्वतःच्या असलेला नाकर्तापणा लपवण्यासाठी मागच्या वेळेला आमचे लोक तुमच्याशी फक्त जोरात बोलले आणि दुर्दैवाने तुमच्या नशिबाने मी तालुक्यात नव्हतो, मी आउट ऑफ महाराष्ट्र होतो. त्यावेळेला या आमच्या गोरगरीब जनतेला फक्त तुम्हाला विचारलं होतं धाकामध्ये मोठ्या भाषेमध्ये आमच्या महिलांनी एकत्र येऊन, तर त्याचा तुम्ही बदला घेतला. तुमच्या असलेल्या पोस्टचा चुकीचा वापर तुम्ही सर्वांनी केला आणि अधिकाऱ्यांची बाजू खरी मानून कुठेही तपास न करता डायरेक्ट रात्री बसून ओतूर पोलीस स्टेशन तुम्ही सगळ्यांनी एकत्र बसून हे आमच्या गरीब भाबड्या शेतकऱ्यांच्या मुलांवर तुम्ही गुन्हे दाखल केले. पहिल्यांदा तडजोडनामा करा आणि अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी हे गुन्हे माफ करा, तुमची जबाबदारी आहे. का तुमच्या हातात नाही दिवस बोलवा त्या फॉरेस्ट खात्याला बोलवा. काय तुम्ही वेडे झालेले माणसं काय करताय? कोणाशी आपण? हे पाकिस्तान आहे, हे बांगलादेश आहे, अरे कोण आहे आपण? हे सगळे भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत, ही प्रतिज्ञा घेतो तुम्ही आणि सगळे. आणि तुम्ही म्हणजे कशासाठी, तर फक्त स्वतःचा गर्विष्ठपणा सातपुत्यांचा मातीत घालेला सगळ्यांना हा एक सातपुते आहे त्यांचा असं नुसतं इन करतो फिरतो. काय करावं त्या माणसाला? काय इन मला नाही करतायत, मी पण राजबिटा नाही खाऊ चौधरी साहेब, बरं नाही का मी तसं? मी पण चांगले कपडे इन बिन घालून फिरेल म्हणजे काय डोक्याचा आपण हे वरचा मधला नेहमी भरून ठेवावा लागतो माणसाला. आणि ही मायबाप जनता आहे, आपण त्यांचे सेवक आहोत, आपण सगळी मंडळी त्यांच्या समोर आहोत. ते आपल्याला न्याय देवता मानतात. Each and every पण खुर्चीला, मग ती पोलीस स्टेशनची खुर्ची असो, ती फॉरेस्टची खुर्ची असो, आमदारांची खुर्ची असो, खासदारांची खुर्ची असो, तहसीलची खुर्ची असो, आमची असलेल्या बीडीओची खुर्ची असो, या प्रमुख खुर्च्यांना हे न्याय देवता मानतात. आणि तुम्ही इगोस्टिक वागणार.
मला असं वाटतं की अशा पद्धतीचा आरोग्याचे या शिवभूमीमध्ये चालणं योग्य नाही. आपण सगळे फक्त सांगतो एकमेकांना की दुसरा आहे, वातावरण भयभीत आहे. मग जर दोनशे छत्तीसच्या आकड्याप्रमाणे मृत्यूची संख्या ही आणि जीविताची जर बाराशे असेल तर जुन्नर तालुक्याचे हॉटस्पॉट म्हणजे लपनच्या जागा मी तुम्हाला ऑलरेडी माझ्या रेकॉर्ड मागच्याच वेळा दिलेल्या आहेत. त्या डिंगोर पासून सुरुवात केली तर डिंगोरे, मांदारणे, उदापूर, ओतूर, ठिकेकरवाडी, दोन इथं शिरोल्या, त्यानंतर दोन ओझर, त्यानंतर इथं पुढे धोलवड, तिथून पुढे आल्यानंतर हे थांबा राहू दे खाली पाच मिनिटं काय फरक नाही पडत, डिस्टर्ब नाही करू, मला बोलू द्या, हे समजून घ्या सगळ्यांनी. दोन शिरोल्या, धोलवड, दोन्ही उमरज, आंबेगावात, शिलेवाडी, पाचघर, इथं पुढे आल्यानंतर पिंपरी पेंढार, दोन्ही उमरज, खामुंडी, पुढे गेल्यानंतर पिंपळवंडी, काळवाडीची घटना त्या दिवशीची, पुढे गेल्यानंतर आळे, त्यानंतर वडगाव, कांदळी, येडगाव, बोरे मोठ्या प्रमाणामध्ये, राजुरी मोठ्या प्रमाणामध्ये, साकोरी, मंगरूळ आणि पारगाव. मला सांगा हे सगळे मोठे हॉटस्पॉट आहेत. या हॉटस्पॉटवर मी विचारलं, तुमची जी गस्त तुम्ही घालता, पेट्रोलिंग म्हणतो आपण त्याला, ते म्हटले सहा सातला बाहेर पडतात आणि बारा वाजता आमची मंडळी घरी झोपायला जातात. अहो बारा वाजता तुम्ही घरी झोपायला गेल्यानंतर सगळे जर तुम्ही पाहिले आतापर्यंतच्या गोष्टी, बारा ते दोन वाजेपर्यंत हा वाघ मुळात झोपून राहतो आणि दोनच्या पुढे बाहेर पडतो. पहाटेच्या चार तासामध्ये कॅज्युअलिटी घडलेली आहे. आणि मी विचारलं काल सगळ्या आमच्या समितीच्या आणि ग्रामपंचायतच्या सर्व पोलीस पाटलांना मी फोन करून विचारलं की हे कोणी लोक गस्त घालताना तुमच्या करणारा संस्कृतीत आपल्याला कुठला तालुका असला साहेब, ज्या मातीला शिवरायांचे पाऊल लागले, महाराष्ट्राच्या पहिल्या मुख्यमंत्र्यांचे नाव पाऊल लागले, त्या यशवंतराव चव्हाणांच्या संस्कृतीने वाढलेला तालुका आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब सुद्धा तुम्हाला का अभिषेक करायला कुठं आले, तुम्हाला इतिहास माहित नाही साहेब. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे अभिषेक करायला एकदा आले, कुठे आले त्यांना माहित आहे. कुकडेश्वर काय एवढी त्यांना एवढी मंदिरं होती. बाळासाहेब त्यावेळेला बाळासाहेब दांगड्याचे वडील काय नाव, इतिहास सगळ्यांनी समजून घ्या, विसरू नका बाबांनो. ही सगळी मोठ्या विचाराची होती, राजकारण नव्हते अडकले. बाळासाहेब ठाकरेंना बैलगाडीमध्ये घेऊन गेले ते इथून कुठे कुकडेश्वरला, आणि तिथं अभिषेक केला बाळासाहेबांनी. त्यांची प्रेस चालू करायला यांनी खिशातला पैसा दिला त्यावेळेला पाच हजार रुपये. काय इतिहास आहे आपल्या तालुक्याचा.
तुम्ही जे कॅलेंडर वाचता ना साहेब, काय काल निर्णय काय म्हणता, शके वाहन, शाली वाहन कुठून आहे? ही राजधानी आहे ही जुन्नर. जुन्नरचं तुम्हाला भाग्य लाभलंय, तुम्ही मात्र या सगळ्याचं संरक्षण करायचं. आम्ही सगळे तुमच्या बरोबर, तुम्ही सगळे आमच्या बरोबर. कुठल्या मतभेद राहिलेला नाही. जुन्नर तालुका बिबट मुक्त हा बिबट बिबट हा आपला जुन्नर तालुका मुक्त, एवढीच विनंती करतो.